हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली, vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. I am so sorry, he wire he wire नेहमी मध्ये मध्ये येत असते, पण ही आतमध्ये पण नाही जात. Let it be, ignore करा. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि आज आहे फ्रायडे, उद्या परवा सुट्टी. तर मी तुम्हाला सांगते, मी व्लॉग खूप ला लास्ट खूप लेट स्टार्ट केला आहे. त्याचं कारण असं आहे की सकाळी मी उठले आणि मग मी आवरून वगैरे निघाले तेव्हा खूप जास्त पाऊस होता. त्याच्यामुळे मला असं आहे की पटकन जायचं आहे, मी आता रिस्क नाही घेऊ शकत की मी शूट करते वगैरे. तर खूप पाऊस होता. तुमच्या इथे पाऊस पडतो आहे की नाही ते पण मला सांगा. मग मी सकाळी गेले ऑफिसला, मग मी आले, मग परत मीटिंग्स होत्या, काम होतं. आणि फ्रायडे असला की एक तर ते लोक प्रेशराईज पण करतात की फ्रायडे फिर छुट्टी आ जाएगी, ये वो आज के आज करके दो, ये वगैरह. वो वो कैसे वैसे हैंडल कर लिया. फिर अभी उसके बाद में फ्रेश हो गए, जिम के कपड़े में आ गई हूँ. अभी मैं जाऊँगी जिम. आता मी जाईल जिमला आणि आज क्रॉसफिट आहे. मी काल लेग्स मारलेत आणि माझे पाय दुखत आहेत थोडे थोडेसे. म्हणजे मी काल मारलं पण मला ट्रेनरने सपोर्ट पण केलं, पण तरी पण दुखतं दुखतं दुखत आहे. आणि आता मी जिमला जाईल. हां, हे असं की व्लॉग पटकन सकाळी स्टार्ट नाही करता येत आणि इन बिटवीन पण शूट नाही करता येते. I am really really sorry, पण मी काय करू आता. वीकेंड असेल तेव्हा मी तुम्ही बघताच ना की मी सगळं उठल्यापासून सगळं सगळं कवर करते. पण जॉब असेल तर तुम्हाला नऊ तास तिथेच जातात, चार तास ट्रॅव्हलिंगमध्ये जातात, तुम्ही काय करणार? काही राहत नाही, एनर्जीच राहत नाही, कसं करणार? आणि आता खूपच पाऊस पडतो. एवढे दो एवढे दिवस पाऊस नव्हता, पण आता पाऊस आहे. भिजत भिजत जावं लागणार आहे जिमला. आणि वीकेंडचे तर असे काही अजून आत्तापर्यंत प्लॅन्स नाही आहेत माझे. उद्या मी फक्त माझ्या काकांच्या घरी जाणार आहे, कारण की ते आजारी आहेत. मी आणि माझा भाऊ जाऊ. तर उद्यासाठी तेवढंच आहे. मला हेअर वॉश करते, या वीकमध्ये मी हेअर वॉश पण नाही केलेत, मला टाईमच नाही भेटत यार. म्हणजे असं की ते सुकले पण पाहिजे, सुकले नाही तसेच बांधायला मला आवडत नाहीत, कारण मला मग परत डोकं दुखायला लागतं किंवा मग ते सुकत नाहीत, मग तसेच ते ओले राहतात, मला नाही आवडत. त्याच्यापेक्षा मग मी वीकेंडलाच धुते. आता मी कदाचित उद्या किंवा मग परवा हेअर वॉश करेन. तर आता मी झालेलेच आहे रेडी. आता मी जाते जिमला. जिमवरून आल्यानंतर भेटूया. Hi guys,
हाय.
तर मी जिमला गेले. जिमवरून आल्यानंतर मला प्रचंड भूक लागली होती, त्याच्यामुळे मी जेवण केलं.
घंटा मी अंड्याची पोळी केली आणि सगळा मसाला खाली टाकला आणि नंतर सगळा मसाला साफ केला आणि नंतर मी जेवले.
तुला कसं माहिती? तुझं घरातच
ते पण मम्मीने एकच भाकरी केली होती. मला जातानाच खूप भूक लागली होती, पण काय करू, तेवढी भूक लागली होती की मी जिमला गेले. आल्यावर बघते तरी मम्मी काहीच नव्हतं केलं, काहीच नव्हतं केलं. नंतर मी माझ्या कोमल हाताने कांदा कापला. कांदा कापून मिरची पावडर टाकताना मिरची पावडर खाली टाकली आणि सगळी फरशी साफ करत बसली नंतर अर्धा तास.
तुला कसं माहिती? पण तू तर
आणि नंतर मी फुगून आतमध्ये येऊन बसली.
तुला कसं माहिती? पण तुम्ही तर घरी नव्हतं कोणीच.
कॅमेरा लावला ना,
एवढी एवढं क्लिअर कट कोणी सांगितलं?
कॅमेरा घर हमारा है.
तर काहीच काय झालेलं, मला ना खूप भूक लागली होती, खरंच प्रचंड भूक लागली होती.
प्रचंड.
आवाज कमी कर ना. तर मी जिमवरून आले आणि नऊ सव्वा नऊ झाले होते आणि मला असं होतं की जेवण रेडी असेल, मी जाऊन आता डायरेक्ट जेवेल. माझं असं होतं की मी ना फ्रेश पण होणार नाही, म्हणजे चेहरा वगैरे पण वॉश नाही करणार, मी तसंच जेवेन.
ये
मी घरी आले बघते तर जेवण बनलंच नाही. आणि आमच्या घरात आज सगळं नॉनव्हेज होतं आणि मी नॉनव्हेजमध्ये फक्त म्हणजे फ नॉनव्हेजमध्येच नाही, फक्त मी अंडं खाते. तर मग मला असा संताप झाला, जेवणच नाही बनलं, आता काय बोलू पण नाही शकत. मग मम्मी बोलली की तू ऑमलेट करून खा. म्हटले ठीक आहे. मग मी तिला विचारलं की भाकरी झालं का, ती म्हणाली ते पण नाही झालं. मग ती म्हणाली की ते करते. मग मला एवढा राग, मी कांदा घेतला, कांदा कट कर शांततेत हा, एकदम शांततेत. पण बोलतात ना, मला भूक लागली आहे, मला काही सहन होत नाही तिथे. मी तो मसाल्याचा डब्बा ओपन केला मिरची पावडर काढण्यासाठी आणि तो ओपन करेपर्यंत सांडला. मग ते जिरं, मोहरी, हळद, मिरची पावडर, चार प्रकारचे मसाले सगळे एकत्र झाले. आता म्हटलं आता कायच बोलू. तेव्हा पण मी एकदम स्वतःला असं कंट्रोल करून शांत थांबले. मग मी ते मिरची पावडर घेतली, त्याच्यामध्ये टाकली मिक्सचरमध्ये, बाजूला ठेवलं, सगळं साफ करून घेतलं. तवा गरम होता, मम्मीने ऑलरेडी त्याच्यावर दो एक भाकर केली होती, तवा गरम आहे.
पण तवापेक्षा जास्त गरम तर मीच होतो.
मग मग मी म्हटलं ठीक आहे तेल टाकू. तेलाचं ते घेतलं ते रिकामं, अजून दे की भाई ह्याच्यात तेलच नाही आहे. मग बघते खाली कॅनमध्ये ते कॅन रिकामं. मग मला ते नवीन कॅन फोडायचं होतं, ते फुटता फुटत नाही, ताकद लावते, ते खोललं, मग त्याच्या आतमधलं वर सिल सिल्वरची जी एक लेअर असते ती काढली. मग ते मी टाकते तर आजूबाजूला सगळे माझ्या बडबड करतात. म्हटलं आता बडबड करण्यात हे पण माझ्याकडून सांडायला नको म्हणून मी हळूहळू करते. सगळं टाकलं आणि मग ऑमलेट बनवलं, भाकर खाल्ली. अजी अजी माझी भूकच भरली नाही, म्हणजे भूकच भरली नाही, माझं पोटच भरलं नाही. मी थोडंसं डाळ भात खाल्ला. म्हटले ठीक आहे आता रात्री दूध प्यावं. एक तर असं आहे की काल रात्री मी जेव्हा दूध पिलं ना तेव्हा ते दूध काय माहिती त्याने काय जुनं दिलं होतं का काय माहिती, त्याची चव काहीतरी वेगळी लागत होती. म्हणून म्हटलं आता जाऊ दे. मग मी ते खाल्लं आणि मी त्याच्यानंतर एक तास जरा शांततेत फोन काहीतरी बघत बसते. बिग बॉस बघते भाई, त्याच्यामध्ये पण लाईव्ह. आता मला साडेआठ वाजता वाजल्यापासून बघायचं नाही, साडेनऊ वाजताचं बघा. मग ते बिग बॉस पण बघणं सोडलं सोडून दिलं मी. मग यूट्यूब वगैरे बघितलं. मग आता थोडंसं म्हटलं ठीक आहे व्लॉग करूयात म्हणून व्लॉग करते. आणि ॲक्च्युली विसरले होते माझ्यासोबत हा प्रकार झाला, मसाल्याचा डब्बा वगैरे सांडला. मी व्लॉग स्टार्ट केला, माझ्या भावाने आता आठवण करून दिली, त्याच्यामुळे मग मी सगळं तुम्हाला एक्सप्लेन केलं. तर आजचा दिवस इथेच आपला संपलेला आहे. आणि हा टॉप मी सकाळी घातला होता, त्याच्यामुळे म्हटलं आता सोड, उद्या धुवायला टाकायचा असेल त्याच्यामुळे मी असंच ठेवलं आहे. आणि उद्या आपल्याला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आपलं सगळं आरामात आरामात आपण करणार आहोत. तर उद्या काय काय करतो आपण ते आपल्याला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेलच. तर जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असले तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.